राज्यात जोरदार पावसाची शक्यता. येत्या काही तासातच राज्यात पावसाचा जोर वाढणार. सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळेल. फक्त सबस्क्राईब करायचं आहे. तर चला पाहूयात सविस्तर अंदाज. जर एकंदरीत जर आता पाहायला गेलं तर राज्यातील मेन भाग म्हणजे बीड, छत्रपती संभाजीनगर मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर इकडे अहिल्यादेवीनगर, जुन्नर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, वैजापूर, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील पुढील काही तासामध्ये जोरदार पावसाचे आगमन होईल. तसेच त्यातली त्यात काही भागामध्ये पावसाला देखील सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच जर पाहायला गेलं तर एकंदरीत आपल्याला माजलगाव, परभणीच्या आसपास देखील थोड्या काही तासानंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल, परंतु या ठिकाणी जास्त जोरदार नसणार आहे. मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा जोर राहील. तसेच गंगाखेड, पूर्णा, परभणी, पाथरी, परळी तसेच इकडे केजच्या भागापर्यंत आभाळ जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतं, कारण की परभणीमध्ये तीव्र पावसाचा ढग तयार झालेला आहे. तो ढग माजलगाव साईड घेईल, गंगाखेड, परळीचा भाग देखील घेऊ शकतो. केज इकडे चौसाळा, बीडच्या भागापर्यंत येईल, नंतर त्याचा जोर काहीसा कमी होईल, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, पेठ या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच रात्री कराड, विटा, सांगली, कोल्हापूर, चिपळूण, जतचा भाग असेल, सातारा, वडूजचा भाग असेल, गोरेगाव, पुणे, जेजुरी, बारामती, इंदापूर या भागात तसेच बार्शीच्या भागात मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणातील शेतकऱ्यांनी सतर्कच राहावे, कारण मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला दिसून येत आहे. तसेच इकडे अमरावतीच्या काही भागात तर गोंदियाच्या काही भागात, गडचिरोलीच्या काही भागामध्ये जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागांचा देखील समावेश त्यामध्ये आहे. जळगाव, धुळेच्या भागात देखील साक्रीचा भाग आहे, शिरपूरचा भाग आहे, याही ठिकाणी चांगली जोरदार पावसाची हजेरी लागताना दिसून येत आहे. आता सध्या स्थितीची ही परिस्थिती पाहायला मिळत आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.